जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला पाहूया कालचे अकरा एप्रिल गुरुवार महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीचे काय बाजार भाव निघाला आहे, सविस्तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बाजार समिती अहिल्यानगर दिनांक अकरा एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक एकोणतीस हजार तीनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर आहे दीडशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे. बाजार समिती अकोला दिनांक अकरा एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे. बाजार समिती सोलापूर एकूण कांदा आवक सत्तावीस हजार सहाशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे एकशे पन्नास, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार. बाजार समिती lasalgaon विचूर आवक आठ हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सातशे, सर्वसाधारण दर एक हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे एकवीस. बाजार समिती राहुरी वांबोरी आवक नऊशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर आहे दोनशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे. बाजार समिती पुणे आवक नऊ हजार आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आहे सहाशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे. बाजार समिती जुन्नर दिनांक अकरा एप्रिल गुरुवार एकूण कांदा आवक एक हजार सहाशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे, सर्वसाधारण दर भेटला आहे नऊशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सातशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.